नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दोन मिनिटात मॅगी कधी बनत नाही, पण तीच मॅगी मी वेगळ्या पद्धतीने कशी करायची आणि ती सुद्धा एकदम भारी सुपर टेस्टी अशी. चला तर आपण या रेसिपीचं प्रथम साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इकडे मी एक पॅकेट मॅगीचं घेतलेलं आहे. त्यानंतर एक कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे, मक्याचे दाणे असे उकडवून घेतलेले आहेत, सिमला मिरची घेतलेली आहे बारीक चिरून, मॅगी मसाला घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता तेल घालून घेणार आहोत. त्यानंतर त्याच्यामध्ये बटर घालायचं आहे. बटर थोडं वितळू द्यायचं आहे. बघू शकता आपलं बटर वितळलेलं आहे. आपण आता याच्यामध्ये कांदा घालणार आहोत. एक ते दोन मिनिटं चांगला कांदा आहे तो परतवून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, कांदा आपला परतून झालेला आहे. आपण आता याच्यामध्ये सिमला मिरची घालायची आहे, मक्याचे दाणे घालायचे आहेत त्याच्यामध्ये व एक ते दोन मिनिटं हे सुद्धा आपण परतवून घेणार आहोत चांगलं. आपलं परतून झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये मॅगी मसाला घालणार आहोत व परतवून घ्यायचा आहे परत. बघू शकता तुम्ही. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण आता अर्धा कप पाणी घालणार आहोत व चांगलं शिजू द्यायचं आहे. मिश्रणाला चांगली एक उकळी आणायची आहे. बघू शकता मिश्रणाला आपल्या चांगली उकळी आलेली आहे. आपण आता याच्यामध्ये मॅगीचे जे नूडल्स आहेत ते घालणार आहोत व परतवून घ्यायचं आहे चांगलं. मस्तपैकी याला चांगली उकळी आणायची आहे. थोडंसं पाणी आहे ते आटू द्यायचं आहे. बघू शकता मस्तपैकी अशी मॅगीला उकळी आलेली आहे. आपलं पाणीसुद्धा थोडंसं आटलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि आपली मॅगीसुद्धा तयार झालेली आहे. तुम्ही याच्यावरती मस्तपैकी चिली फ्लेक्स, चीज घालू शकता. मस्तपैकी अशी आपली मॅगी वेगळ्या पद्धतीची तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही. नक्की एकदा ही रेसिपी घरी करून पहा.
माझी ही चटपटीत अशी वेगळ्या पद्धतीची मॅगी मसाला ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर करायला विसरू नका. धन्यवाद.